नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या 25 जूनच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णवने आपल्या माणसाला कॉल करून रोडवरील जे काही सर्व CCTV आहे ते सर्व चेक करण्यासाठी सांगितलेलं असतं. तेव्हा आता इकडे अर्णव हा आपल्या मनाशी बोलतो की खरोखर मिस इंदोरवर एवढं मोठं संकट आलं आणि हे केवळ कुणामुळे तर फक्त माझ्यामुळे. आणि आता हे जे काही संकट माझ्या ईश्वरीवर आलेलं आहे त्यामुळे माझी ईश्वरी जी आहे ती मला सोडून नक्की जाऊ शकते दूर, हे मी सहनसुद्धा करू शकत नाही आहे आणि मला हे होऊन पण द्यायचं नाही आहे, असं हा अर्णव जो आहे तो आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की मित्रांनो, ही आपली जी काही ईश्वरी आहे ती इकडे रूममध्ये असते आणि तिने आपला एक बॉक्स बाहेर काढलेला असतो आणि ह्या बॉक्समध्ये तिचं मेकअपचं सामान असतं. तेवढ्यामध्ये नम्रता बोलते की इशू काय सुरू आहे, अगं तुला काय लागतं? तर इकडे इशू बोलते की अगं मला काहीतरी देण्यासारखं शोधायचं आहे. त्यावेळेस नम्रता बोलते की म्हणजे नेमकं काय? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की आपल्याला काही दिवसांनी इंदोरला जायचं आहे आणि मला असं अर्णव सरांना thanks म्हणायचं आहे आणि त्यांना काहीतरी द्यायचं आहे. तेवढ्यामध्ये जयू आत्या जवळच असते. आत्या लगेच बोलते की म्हणजे? त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मी जरी त्यांना भडकूचंद म्हणत असले आणि ते जरी माझ्यावर सारखे सारखे चिडचिड करत असले तरी त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलं आहे, परंतु मी त्यांच्यासाठी काही केलं नाही, असं ईश्वरी ही जयू आत्याला सांगते. त्यावर आत्या बोलतात की काय इशू तुझं काय सुरू आहे? त्यावेळेस इकडे आता जयू आत्या बोलते की अगं तू नको विचार करू त्या भडकूचंदचा एवढा. तर ईश्वरी बोलते की नाही नाही, त्यांनी माझ्यासाठी खूप काही केलेलं आहे, त्यामुळे मला त्यांना काहीतरी द्यायचंच आहे, असा निर्णय आता आपल्या ईश्वरीने घेतलेला असतो. तेवढ्यामध्ये आपली सुप्रिया तिथे चहा घेऊन येते. सुप्रिया ही ईश्वरीची कल्पना ऐकते आणि सुप्रिया लगेच बोलते की एकदम बढिया आहे बरं का इशू. आता इकडे इशू लगेच आपल्या आईला बोलते की खरोखर एकच मस्त बरं का आई. त्यानंतर सुप्रिया बोलते की अगं असं काहीतरी दे तू अर्णवला की ज्यामध्ये तुझा हातभार लागलेला असेल आणि तुझं जे काही वस्तू तुला द्यायची आहे ना त्यामध्ये अर्णवला तुझी आठवण आली पाहिजे. तेवढ्यात आता जयू आत्या लगेच बोलते की असं काही देऊ नको, अगं अर्णवमुळे तुला इतका काही त्रास झाला आणि तू विसरलीस आणि लगेच तर काय हे द्यायचं ते द्यायचं. तो फक्त एक बिझनेसमॅन आहे आणि तो फक्त गोड गोड बोलून स्वतःकडे कसं माणसं वळवायची ही त्याला चांगलंच माहीत आहे. आणि अशी काय किंमत आहे गं तुझ्या नजरेमध्ये त्या अर्णवची? त्यावेळेस इकडे ही ईश्वरी बोलते की नाही नाही आत्या, अगं एक माणूस म्हणून त्यांच्या नजरेमध्ये सुद्धा मला किंमत आहे आणि माझ्या नजरेमध्ये सुद्धा त्यांना किंमत आहे.
अजून मला सांग, त्यांच्या मनात जर माझ्याविषयी किंमत नसती तर मला गुंडांनी जे काही पळून नेलं होतं तेव्हा अर्णव सरच मला तिथे पोचून त्यांनी वाचवलं ना. एवढी मोठी जी काही ऑर्डर आहे ती मी त्यांच्या गुस्स्यामुळेच नाकारली होती, परंतु तरीसुद्धा त्यांनी ती ऑर्डर मला घ्यायला लावली, कारण त्यांचा माझ्यावर विश्वास होता. फक्त एवढंच एकमेव कारण आहे. तेवढ्यात नम्रता लगेच बोलते की हे मला पटलं बरं का ईश्वरी. आता ईश्वरी जेव्हा या आपल्या अर्णवचं खूप कौतुक करत असते तेव्हा आत्या बोलते की विसरलीस का गं ईश्वरी तू, तो माणूस सुरुवातीला कसा वागला तुझ्याशी? त्यावेळेस तिकडे ईश्वरी बोलते की हो वागला आत्या, हे बरोबर आहे, परंतु आत्ता तर तो माणूस माझ्याशी खूप चांगला वागतो ना, असं पण इकडे ईश्वरी ही आत्यांना सांगत असते. आणि खरोखर भडकूचंद तसा खूप चांगला आहे बरं का, खूप घमंडी पण आहे, काही वेळेस खूप छान प्रेम आपुलकी पण त्या मनामध्ये आहे. आईंच्या आठवणीमध्ये लहान मुलांसारखे रडणारे अगदी छान आहेत अर्णव सर, असं आता जेव्हा ईश्वरी बोलत असते तेवढ्यामध्ये सुप्रिया ही ईश्वरीकडे बघत राहते. आणि पैशामध्ये मुरलेले ते एक बिझनेसमन पण आहेत असं पण ईश्वरी ही बोलत असते. त्यानंतर सुप्रिया बोलते की एवढा विचार करू नको, फक्त इंदोरला जायच्या अगोदर तुला काय द्यायचं आहे ना ते देऊन टाक. एवढा विचार नसतो करायचा बाळा कुठल्या गोष्टीचा, काही नात्यांमध्ये अजिबात नाव नसतं आणि हे अगदी खरं आहे बरं का. असं जेव्हा सुप्रिया ही बोलत असते तेव्हा ही जयू आत्या खूप रागाने आता ह्या सुप्रियाकडे बघते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की इकडे ह्या अर्णवच्या घरी अंजली बसलेली असते आणि मामा पण बसलेले असतात. आणि ह्या मामांना आता ही अंजली केकची जी काही टेस्ट आहे ती कशी झाली आहे ते बघण्यासाठी सांगते. तेवढ्यामध्ये अंजली बोलते की मामा बघा ना, इतकी काही छान ही फ्लेवर्स आहेत, नेमकं कुठला केक आज फायनल करायचं तो सांगा. तेवढ्यामध्ये आता आकाश तिथे येतो. आता आकाश तिथे येतो, अंजली लगेच बोलते की अरे आकाश, आता चिंटू यायची वेळ झाली आणि तुला लवकर यायला काय झालं होतं? तेवढ्यामध्ये इकडे आता आकाश बोलतो की माझा बॉस आहे ना, त्याला काय उत्तर द्यायचं होतं की मला लवकर का घरी जायचं आहे म्हणून. असं पण आकाश जेव्हा या अंजलीला बोलत असतो तेव्हा अंजली खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये मामा लगेच बोलतात की तेवढ्यामध्ये इकडे आता ही अंजली जी आहे ती बोलते की आपल्याला अगदी छान सरप्राईज आहे बरं का, असं अंजली ही बोलत असते. तेवढ्यात मामी तिथे येतात. मामी बोलतात की काय गं अंजली, कसलं सरप्राईज? आणि तेवढा आता आकाश लगेच बोलतो की उद्या दादाचा बड्डे आहे, त्यासाठी सरप्राईज द्यायचं. आता अंजली बोलते की 12ला 1 मिनिट कमी असताना आपल्याला ही सर्व तयारी करायची. जेव्हा चिंटू खाली येईल तेव्हा अंधार असेल, पटकन लाईट ऑन करायचा, त्याच्यासमोर केक ठेवायचा आणि जे काही पाठीमागून बॅकग्राऊंडला हॅपी बर्थडेचं जे काही म्युझिक आहे ते लावून द्यायचं. असं ही जी काही तयारी आहे ते सर्व आता ही अंजली सर्वांना सांगत असते. मामा लगेच बोलतात की तू काळजीच करू नको अजिबात, पुढची मी सर्व काही छान प्रकारे तयारी करणार आहे. तेवढ्यामध्ये मामांच्या मोबाईलवरती एक कॉल येतो. तर मामा लगेच बोलतात की मी साईडला जातो, मला फोन आलाय. आता मामींचं या मामांवर लक्षच असतं. मामा उठून फोनवर बोलण्यासाठी साईडला जातात. इकडे जी काही ही अंजली आहे ती समोर बसलेली असते आणि ही मामी जी आहे ती आता ह्या आपल्या मनाशी बोलते की आता ह्या अर्णवच्या सरप्राईज बड्डेमध्ये लावण्य असायला हवी आणि that is that, आता माझा फायनल निर्णय झाला आहे, असं ही मामी आता आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मामा जे आहे ते आता इकडे या राकेशबरोबर जे पाठवलेलं असतात तो व्यक्ती तिथे येतो आणि मामा त्यांना भेटण्यासाठी जातात. तर मामा विचारतात की काय झालं, तर तो व्यक्ती आता या मामांना सर्व काही हळूहळू सत्य सांगत असतो. त्यानंतर इकडे मामा आता आपल्या मनाशी बोलतात की ते गाडीतून उतरले आणि नाहीसे झाले ते राकेश सर, असं हा व्यक्ती आता इकडे मामांना सांगतो. तर मामा बोलतात की ठीक आहे, तू जा आता. त्यावेळेस आता मामा थोडा विचार करू लागतात. दुसरीकडे आकाश सरांचा फोन हे आपल्या ईश्वरीला जातो. ईश्वरी बोलते की बोला ना सर. तर आकाश बोलतो की अगं तुला दादाच्या बर्थडे पार्टीसाठी इन्व्हाइट करण्यासाठी कॉल केला आहे, उद्या तू नक्की ये बरं का. आणि अजून एक सांगायचं म्हटलं की उद्या तू पण ये आणि नम्रता पण ये, दोघीही या, असं पण इकडे आकाश आपल्या ईश्वरीला बोलतो. तर ईश्वरी हो असं बोलते. त्यानंतर आकाश आता बाय म्हणत फोन ठेवतो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की नम्रता ही आहे ती ईश्वरीला विचारते की काय गं इशू, उद्या कुणाचा बर्थडे आहे? त्यावेळेस ईश्वरी बोलते की अर्णव सरांचा, आणि उद्या आपल्याला अर्णव सरांसाठी इतकं काही छान गिफ्ट द्यायचं आहे, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती ह्या नम्रताला बोलत असते. ईश्वरी बोलते की आपण जे गिफ्ट देतो ना ते खरोखर एक आठवण म्हणून ते गिफ्ट आपण देत असतो, असं पण ईश्वरी ही आता ह्या नम्रताला बोलत असते. आणि ईश्वरी पुन्हा आता ह्या आकाशला कॉल करते आणि बोलते की मला तुमची मदत थोडीशी हवं आहे. त्यावेळेस इथं इकडे आकाश बोलतो की कसली मदत? त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी बोलते की ऐका आता मी तुम्हाला जे काही सांगते ती मदत करावी लागणार आहे, असं पण इकडे ईश्वरी जी आहे ती आता आकाशला सांगत असते आणि नम्रता समोर असते. आता नम्रता सर्व काही बघत असते. त्यानंतर इकडे आता ह्या अर्णवने ज्या व्यक्तीला CCTV footage check करण्यासाठी सांगितलेलं असतं त्या व्यक्तीचा कॉल अर्णवला येतो आणि तो व्यक्ती बोलतो की त्या टेम्पोवाल्याचं 3 ठिकाणी कॅमेरेमध्ये सर्व काही रेकॉर्डिंग सेव्ह झालेलं आहे, असं हा व्यक्ती आता या अर्णवला सांगत असतो. अर्णव आता इकडे ह्या आपल्या व्यक्तीला बोलतो की नाही नाही, मी आता त्या माणसाला सोडणार नाही आहे, असं पण अर्णव आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की अर्णव आता आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मला आता फोनवर काहीच करायचं नाही आहे, मी अगदी शांत रीतीने हे सर्व करणार आहे, असं पण इकडे आता अर्णव हा आपल्या मनाशी बोलत असतो. त्यानंतर इकडे अर्णव बोलतो की आता मला मिस इंदोरला भेटावं लागणार आहे. दुसरीकडे मामा, आकाश आणि इकडे वल्लरी हे सर्वजण आता इकडे केकची तयारी करत असतात, कारण आता हे आपल्या अर्णवला एक सरप्राईज द्यायचं असतं आणि सर्वजण लपून बसतात. आणि त्याच वेळेस आता हा अर्णव जो आहे, अर्णव आता तेथे येणार, तेवढ्यामध्ये लाईट जी आहे ती ऑफ करून ही सर्वजण टाकतात आणि आता इकडे ह्या अर्णवची सर्वजण वाट बघत असतात. तेवढ्यामध्ये आता अर्णव काही अजून तिथे आलेला नसतो.
इकडे जेव्हा आता मामा आणि वल्लरीसुद्धा या अर्णवची वाट बघत असतात, इकडे मामा हळूच या मामींना बोलतात की अर्णव का येणं अजून. तेवढ्यामध्ये इकडे ही लावण्या जी आहे ती लावण्यासुद्धा आता ह्या अर्णवला सरप्राईज देणार असते. मामी आणि ही जी काही लावण्य आहे ती आता ह्या आपल्या अर्णवला लगेच बोलते की हॅपी बर्थडे. परंतु आता हा अर्णव न येता तिथे राकेश आलेला असतो आणि राकेश तिथे येतो आणि लाईट ऑन होते आणि राकेश आता तिथे आलेला बघून ही लावण्या फुलांचा बुके घेऊन या राकेशलाच हॅपी बर्थडे असं म्हणत असते. तेवढ्यात अंजली खूप घाबरते. अंजली बोलते की तुम्ही का? आता लावण्याची चांगलीच तिथे बोलती बंद झालेली असते. लावण्या लगेच बोलते की AIR नेमकं कुठे गेला आणि तो येणार होता ना. तर अंजली लगेच बोलते की अहो तुम्ही काय करता इथे आणि चिंटू कुठे आहे असं पण जेव्हा आता ही अंजली या आपल्या अर्णवला विचारत असते तेव्हा मात्र इकडे आकाशसुद्धा खूप टेन्शनमध्ये आलेला असतो आणि बाकीसुद्धा सर्वजण खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. त्यानंतर इकडे ईश्वरी आणि नम्रता ज्या असतात त्या दोघी एकमेकींशी बडबड करत असतात. दुसरीकडे अर्णव इकडे असतो. अर्णव आता बोलतो की नेमकं काय करावं ते समजत नाही मला. तर दुसरीकडे आता ईश्वरी आता आपल्या मोबाईल हातामध्ये घेते आणि इकडे या आपल्या अर्णवला बोलते की सर बोला ना. त्यावेळेस इकडे अर्णव बोलतो की मी तुझ्या घराबाहेर आलेलो आहे, तू बाहेर ये. तर ईश्वरी बोलते की अहो एवढ्या रात्री तुम्ही कशाला आलेत माझ्या घराबाहेर. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की ए बाहेर. तर इकडे ईश्वरी बोलते की ओके ओके येते. त्यानंतर आता इकडे ईश्वरी फोन ठेवते आणि या नम्रताला बोलते की अगं अर्णव सर एवढ्या उशिरा आलेत, मला एक म्हणायचं एवढ्या रात्री कशाला आले असतील सर, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती आपल्या या नम्रताला सांगत असते आणि पटकन घराबाहेर जाते. नम्रता बोलते की आता मानो अगर न मानो विषय तर सुरू झाला. अहो सर तुम्ही एवढ्या रात्री इथे कशासाठी आले असं पण इकडे ईश्वरी ही अर्णवला बोलत असते आणि अर्णव बोलतो की ईश्वरी अगं तुला किडनॅप कुणी केलं आहे हे मला सर्व समजलेलं आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ईश्वरी बोलते की सर कुणी केलं आहे. त्यावेळेस इकडे अर्णव आणि ईश्वरी रात्रीच्या वेळी इकडे घराबाहेर येतात. तर इकडे ईश्वरी बोलते की सर बोला ना. आता इकडे अर्णव बोलतो की अगं तू जो काही मिठाई पोच करण्यासाठी जो टेम्पो बुक केलेला होता त्याचा नंबर आहे का. त्यावेळेस इकडे ईश्वरी आता सर्व घडलेला प्रकार या अर्णवला सांगत असते. तर ईश्वरी बोलते की सर जाऊ द्या, नका टेन्शन घेऊ तुम्ही. तर आता ईश्वरी बोलते की सर तुम्ही अजिबात कसलंच टेन्शन घेऊ नका आणि मला त्रास पण देऊ नका. मी जेव्हा इंदोरला जाईल ना त्यानंतर तुम्ही सर्व काही चौकशी करा असं जेव्हा आता ही ईश्वरी या अर्णवला बोलत असते तेव्हा मात्र अर्णव या ईश्वरीकडेच बघत राहतो आणि ईश्वर बोलतो की बरं ठीक आहे जा तू आता. मित्रांनो आता ईश्वरीसुद्धा छान तयार होऊन इकडे ह्या अर्णवच्या बर्थडे पार्टीला निघलेली असते आणि आता तिथे आलेली असते. लावण्या साडी घालून तिथे तयार असते. तर मित्रांनो नेमका आता होणार तरी काय हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.